नंदुरबार जिल्ह्यात पतंगांच्या दुकानात सजल्या. गुजरात राज्याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यात देखील मोठ्या उत्साहात मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवले जात असतात. पतंगांचे दर दहा रुपये पासून ते शंभर रुपये पर्यंतच्या झाल्या आहेत. वेगवेगळ्या रंगांच्या पतंगांसोबतच कार्टून आणि राजकीय नेत्यांच्या फोटोच्या पतंगा बाजारात दाखल. नंदुरबार शहरात पतंग विक्रीच्या दुकाना सजल्या असून गुजरात राज्याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यात देखील मोठ्या उत्साहात संक्रांत साजरा केली जात असते. यासाठी पतंगांची खरेदी मोठ्या प्रमाणावर होत असते. मात्र यावर्षी पतंगांचे दर अधिक वाढल्यास त्याच्या दिसून येत आहे. दहा रुपये पासून ते शंभर रुपये पर्यंतच्या पतंगा बाजारात दाखल झाल्या असून वेगवेगळ्या रंगांच्या आणि राजकीय नेत्यांच्या पतंगांवर फोटो दिसून येत आहे. तर पतंगांसोबतच मांजा खरेदी करण्यासाठी देखील मोठी लगबग पाहायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यात ठिकठिकाणी पतंगांचे स्टॉल लागले असून पतंगांची खरेदी करण्यासाठी नागरिक आता बाहेर पडू लागले असून चौदा जानेवारीला होणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या उत्साहात पतंग उत्सव साजरा होत असतो. यासाठी पतंगांची खरेदी केली जात आहे. मात्र पतंगा महागले असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.